नमस्कार, मी जया राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. वाशिम. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय आमदार माननीय भावनाताई गवळी पाटील यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय भाऊ खानझोडे, किशोरभाऊ देशमुख, पंकज इंगोले, नगरसेवक अशोक चवरे, सरपंच निखिल चव्हाण, अंकित मिटकरी, महादेव तनपुरे, श्रीकांत इंगोले, कैलास रणसिंगे, संदीप उमेवाले, आदित्य गोटे, भागवत सावके, सूरज गोटे, सूरज राठोड, मोहन कोल्हे, गुड्डू व्यवहारे, गौरव भुतेकर, गणेश हिवराळे, राज अंभोरे, रामा इंगळे, सौरभ देवळे, सुनील खपाटे मोठ्या प्रमाणात रक्तदान करून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांना रक्तदान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीधर देशमुख, रमेश पाचपिल्ले, जगन पाटील कापसे, राजू भाऊ सहातोंडे, दत्ताभाऊ पायघणसह आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन युवा सेना तालुका प्रमुख सुमित पाटील गोटे, युवा सेना वाशिम शहर अ, प्रमुख आकाश कांबळे, शिवसैनिक मोहन कोल्हे यांनी केले होते. Gramprabha 24 News साठी मुख्य संपादक दिलीप पौगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.